धर्मादाय आयुक्तांनी तब्बल 230 कोटी रुपये गोठवले आहेत. पुढील कार्यवाही होईपर्यंत ट्रस्टींना हे पैसे काढता येणार नाहीत, असा आदेश देण्यात आलाय. पुण्यातील जैन बोर्डिंग जमीन व्यवहार प्रकरणानंतर जैन समाजामध्ये संतापाचे वातावरण आहे. या प्रकरणात गोखले बिल्डर्सकडून 230 कोटी रुपये जैन बोर्डिंग हाऊसला देण्यात आले होते, पण आता बिल्डर कंपनीनेच व्यवहार रद्द केल्याची माहिती समोर आली आहे. गोखले बिल्डरचे विशाल गोखले यांनी ईमेलद्वारे ट्रस्टला कळवले असून संपूर्ण व्यवहार रद्द केल्याचे नमूद केले आहे. त्याचबरोबर हे पैसे लवकर परत द्यावेत अशी मागणीही त्यांनी केली आहे. या दरम्यान धर्मादाय आयुक्तालयालाही याबाबत अधिकृत ईमेल पाठवण्यात आला असून त्यानंतरच 230 कोटी रुपये गोठवण्याचा आदेश जारी करण्यात आलाय. या प्रकरणात जैन मुनींनी आंदोलनाचा इशारा दिला आहे, तर राजकीय संबंध असल्याचा आरोपही जैन समाजाने केला आहे. शिवसेनेचे नेते व माजी आमदार रवींद्र धंगेकर यांनीही या मुद्द्यावर भूमिका घेतली असून आज ते जैन बोर्डिंगला भेट देऊन ट्रस्टींशी संवाद साधणार आहेत. या दरम्यान केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी रविवारी जैन बोर्डिंगला भेट दिली. जैन मुनींची भेट घेतल्यानंतर ज्यांनी आपल्यावरील आरोप खोटे असल्याचं स्पष्ट केलं. तसेच जैन समाजाला न्याय मिळेल असे आश्वासन देखील दिले. पुण्यातील शेठ हिराचंद नेमचंद जैन दिगंबर बोर्डिंग ट्रस्ट हे धर्मादाय संस्थेचे नाव असून त्याच्याच अंतर्गत हे बोर्डिंग आहे. ज्या विकासकाने ही जागा विकासासाठी घेतली तो एका राजकीय नेत्याचा भागीदार असल्याची माहितीही समोर आली आहे. काही विश्वस्तांनी आवश्यक परवानगीशिवाय व्यवहार केल्याचा आरोप होत असताना आता धर्मादाय आयुक्तांनी जैसे ते स्थिती ठेवण्याचा आदेश दिलाय. बोर्डिंग बचाव कृती समितीने हा व्यवहार रद्द करण्याची मागणी केली होती आणि आता गोखले बिल्डरच्या माघारीनंतर जैन समाजाला न्याय मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली जाते. The police news bureau, Pune.